Hello friends, कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सर्व मजेत असाल. तर असेच मजेत राहा आणि आनंदात राहा. मैत्रिणींनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि आजपर्यंत तर तुम्ही माझ्या चॅनलवर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज खाली बेल आयकॉनला ऑलला क्लिक करा, जेणेकरून माझ्या चॅनलची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. मैत्रिणी, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि कमेंट्स नक्की करा, कारण तुमची कमेंट्समुळे मला माझा आत्मविश्वास वाढतो आणि अजून मोत्याचे नवनवीन साहित्य मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकते. मैत्रिणी, आज मी तुम्हाला ता मोत्याची सुंदर ताटा भोवतीची महिरप कशी बनवायची ते शिकवणार आहे. तर ही महिरप आपल्याला दिसायला सुंदर आणि करायला पण एकदम सोपी आहे. याचा उपयोग आपण टू इन वन करणार आहोत, तर ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर तुम्ही माझ्या आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग बघूया त्याच्यासाठी इथे आपल्याला काय काय साहित्य लागत आहे. हे बघा, पांढरे मोती, हे सहा नंबरची मोती आहे, डार्क ब्लू कलरची मोती, नायलॉन धागा, सुई आणि धागा कट करण्यासाठी कात्री घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोत्याचे कलर घेऊ शकता. तर सर्वप्रथम मी सुईमध्ये धागा ओवून घेते. तर इथे मी सुईमध्ये धागा ओवून घेतला आहे आणि शेवटी अशी चार पाच गाठ मारून घेतली आहे. तर सुरुवातीला आपल्याला पांढरे कलरचे चार मोती घ्यायचे, चार पांढरे कलरचे मोती आणि दोन डार्क ब्लू कलरचे मोती घ्यायचे. आणि इथे आपल्याला सहाचा सर्कल बनवायचे आहे, म्हणून सर्व मोत्यांमधून आपल्याला सुई फिरवून घ्यायची. आता जो हा एक ब्लू आहे त्या एक ब्लू मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची. आणि इथे आपल्याला आता सर्व सहा सहाचे सर्कल बनवायचे आहे. तर इथे आपल्याजवळ एक ब्लू कलरचा मोती आहे आणि आता इथे आपल्याला पाचच मोती घ्यायचे आहे. तर एक ब्लू आणि चार पांढरे मोती घ्यायचे, एक ब्लू कलरचे मोती आणि चार पांढरे कलरचे मोती. आणि ज्या ब्लू कलर मोत्या ज्या ब्लू कलरच्या मोतीमधून आपली सुई बाहेर निघाली त्याच ब्लू कलरचे मोती आणि परत हे ब्लू आणि हे पांढरा या तीन मोत्यांमधून पहिले आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि परत हा जो सेंटरचा जो पांढरा कलरचा मोती आहे त्या मोत्यांमधून पण आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता परत धाग्यामध्ये आपल्याला दोन पांढरे, दोन ब्लू, आणि एक पांढरा असे पाच मोती घ्यायचे. दोन पांढरे, दोन ब्ल्यू आणि एक पांढरा असे पाच मोती घ्यायचे. आणि या सेंटरचा जो पांढरा मोती आहे त्या एक मोत्यांमधून पहिले आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. परत हे वरचे दोन पांढरे आणि हा एक ब्ल्यू, या एक ब्ल्यू मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. धाग्यामध्ये परत आपल्याला एक ब्लू कलरचे मोती आणि चार पांढरे कलरचे मोती असे पाच मोती घ्यायचे. आणि परत या ब्लू कलरच्या मोत्यांमधून हा दुसरा ब्लू आणि हे दोन पांढरे, या चार मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. तर मैत्रिणींनो, अशी स्टेप आपल्याला पुढे करायची आहे, पण तुम्ही इथे लक्षात ठेवा, आता जेव्हा पांढऱ्या कलरच्या मोत्यांमधून आपली सुई बाहेर येते तेव्हा आपल्याला दोन पांढरे, दोन ब्लू कलरचे मोती आणि एक पांढरा असे पाच मोती घ्यायचे. म्हणजे हे मोत्याची सिक्वेन्स तुम्ही लक्षात ठेवा. जेव्हा पांढऱ्या कलरच्या मोत्यांमधून आपली सुई बाहेर निघते तेव्हा आपल्याला दोन पांढरे, दोन ब्ल्यू आणि एक पांढऱ्या कलरचा मोती असे पाच मोती घ्यायचे. आणि या पांढऱ्या मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढायची. आणि परत हे वरचे दोन पांढरे कलरचे मोती आणि एक ब्ल्यू कलरचा मोती असे या मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढ. आणि आता इथे आपली सुई ब्ल्यू कलरच्या मोत्यांमधून निघालेली आहे. तर जेव्हा ब्ल्यू कलरच्या मोत्यांमधून आपली सुई बाहेर निघते तेव्हा आपण एक ब्ल्यू आणि चार पांढरे कलरचे मोती घ्यायचे. तर हे मोत्याचे सिक्वेन्स तुम्ही लक्षात ठेवा. आता हे दोन ब्ल्यू आणि दोन पांढरे असे चार मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची. तर मैत्रिणींनो, अशी स्टेप मी इथे तीन वेळा केलेली आहे, म्हणजे तीन वेळा आपले ब्ल्यू कलरचे मोती आलेले आहे. तर ही आपल्याला जितकी वाढवायची असेल तितके इतके ब्ल्यू कलरचे मोती आपण वाढवून मी ही स्टेप हे पूर्ण करून तुम्हाला दाखवत आहे. तर आता मैत्रिणी हे बघा, हे जे ब्ल्यू कलरचे मोती आहे ते तीन पर्यंत आपण केली होती. तर इथे मी अशी हे लाईन करत करत हे ब्ल्यू मोती तीस आहे तिथपर्यंत हे करून घेतलेली आहे. आता त्याच्या खालची स्टेप कशी करायची ते मी तुम्हाला पुढे इथे दाखवत आहे. तर आपला जो आपली सुई ह्या सेंटरच्या मोत्यामध्ये बाहेर निघाली होती, तर इथून मी हे दोन पांढरे आणि दोन ब्ल्यू असे चार मोत्यांमधून सुई पहिले बाहेर काढून घेतली आहे. आणि आता धाग्यामध्ये आपल्याला तीन पांढरे, दोन ब्ल्यू आणि एक पांढरा असे सहा मोती घ्यायचे.
तर आता इथे आपल्याला वरचा जो पांढरा मोती आहे ते पांढरा मोती सोडून द्यायचे आणि हे खालचे जे दोन ब्लू कलरचे मोती आहे त्या दोन मोत्यांमधून आपल्याला सुई खालच्या दिशेने अशी बाहेर काढून घ्यायची. धागा इथे नीट व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचं आणि परत इथे धाग्यामध्ये आपल्याला तीन पांढऱ्या कलरचे मोती घ्यायचे, तीन पांढरे कलरचे मोती. आणि ह्या जे दोन ब्लू कलरचे मोती आहेत त्या दोन ब्लू कलरच्या मोत्यांमधून पहिले सुई बाहेर काढायची. धागा नीट व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. परत आता हा जो पुढचे दोन पांढऱ्या कलरचे मोती आहे त्या दोन मोत्यांमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची. आणि आता परत धाग्यामध्ये आपल्याला सहा मोती घ्यायचे, तीन पांढरे, दोन ब्लू कलरचे मोती आणि परत एक पांढरा कलरचा मोती, असे सहा मोती घ्यायचे. परत हा पांढरा मोती आपण सोडून द्यायचा आणि दोन ब्लू कलरच्या मोत्यांमधून पहिले सुई बाहेर काढायची. आता धाग्यामध्ये परत आपल्याला तीन पांढऱ्या कलरचे मोती घ्यायचे. तर आपण पहिले इथे ब्लू कलरच्या मोत्यांमधून सुई बाहेर काढलेली होती. आता आपल्याला फक्त हे पांढऱ्या मोती आहे दोन, त्या दोन मोत्यांमधूनच आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता ब्लू कलरच्या मोत्यांमधून सुई बाहेर काढायची नाही. हा फक्त आपण जे पहिला केला, पहिली डिझाईन केली तेव्हाच आपल्याला ब्लू कलरच्या मोत्यांमधून सुई बाहेर काढायची. परत धाग्यामध्ये आपल्याला तीन पांढरे, दोन ब्लू कलरचे मोती आणि एक पांढरा कलरचा मोती. आणि परत ही स्टेप आपण अशीच करायची आहे. वरच्या पांढरा मोती त्या त्यामधून सुई बाहेर काढायची नाही आपल्याला, ते सोडून द्यायचे आहे. आणि परत धाग्यामध्ये आपल्याला तीन पांढरे कलरचे मोती घ्यायचे आणि परत हे ब्लू मोती सोडून द्यायचे. हे जवळचे दोन पांढरे कलरचे मोती त्या दोन मोत्यांमधून सुई बाहेर काढायची.
तर ही स्टेप मी इथे तीन वेळा तुम्हाला दाखवली. परत आपल्याला ही स्टेप इथून सर्व याचा ब्लू कलरच्या खाली अशी स्टेप आपल्याला करायची आहे आणि आपली महिरप तयार करायची आहे, ते मी करून घेते. मैत्रिणींनो, हे बघा आपली मोत्याची ताटाभोवतीची महिरप तयार झाली. करायला पण अगदी सोपी आहे. तर आपण हे बघा आता इथे ताट ठेवून बघते किती सुंदर दिसत आहे. तर मैत्रिणींनो हे बघा, इथे मी तुम्हाला ब्लू कलरची महिरप होती ती कशी करायची ते शिकवली आहे आणि हे गुलाबी कलरची महिरप पहिले मी आधी बनवली होती. तर अशा रीते आपण आपल्या आवडीनुसार वेगवेगळे कलर घेऊन अशी कलरफुल मोत्याची महिरप बनवू शकतात आणि याचा उपयोग आपण आपल्या घरी वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी पण आणू शकतो. ह्या महिरपचा उपयोग आपण देवघराच्या तोरण म्हणून पण करू शकतो. हे बघा, तर असा या महिरपचा आपण टू इन वन उपयोग करू शकतो. तर तुम्हाला ही मोत्याची महिरप कशी वाटली ते मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हाला पण जर ही आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझ्या आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा आणि
कमेंट करायला विसरू नका.